हा सुद्धा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे आजकाल, की युवकांना लोनली वाटतं, लोनलीनेसचा अनुभव त्यांना होतो. मग त्यांना असं वाटतं की कोणीतरी माझ्याबरोबर असावं, कोणी जोडीदार, कोणी साथीदार. आणि मग त्या लोनलीनेसमुळे काय होतं की त्याच्याच ते मागे असतात की कोणाला तरी कोणाबरोबर तरी मैत्री करावी, बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड हे हल्ली वाढत चाललंय आणि मग अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं आणि मग हेच करत बसतात.
ह्याला पण लोनलीनेस नाही म्हणू शकत किंवा आज एक स्टेटस पण झालंय.
हं. हो, ते तर आहेच.
की हां, ते पण आहे की नाही कॉलेजमध्ये जातोय म्हणजे मला बॉयफ्रेंड हवाच, मला गर्लफ्रेंड हवीच असं.
हो, हो.
हां, म्हणजे ते असू द्या, परंतु त्यामध्ये त्या त्या नात्याच्या आकर्षणामध्ये तुम्ही तुमचा वेळ पण वाया घालवता.
हं.
ते काही काहींचं तर वर्ष जातं त्यामध्ये, कारण इतके आकर्षित होतात एक, आणि ते संबंध जे आहे, ते रिलेशन जे आहे हे जास्त काळ टिकत पण नाही.
हं. हो. हं. हं. हं.
म्हणजे तुम्ही आता एकटे चालत होता, अभ्यास होता, तुमचं करिअर तुमच्यासोबत होतं, पण तुम्ही कुठल्या तरी एका नात्यामध्ये अडकल्या गेल्या गेल्यामुळे तुमचं करिअर सुद्धा डाऊन होतंय आता, त्याकडे पण तुमचं लक्ष नाहीये.
हं. हो. हं, म्हण हं.
तुम्ही ह्या गोष्टी करा, पण एक लिमिट ठेवा की जेणेकरून तुमच्या करिअरकडे पण तुमचं दुर्लक्ष नाही झालं पाहिजे.
हं. आणि त्याची एक योग्य वेळ आहे जसं तुम्ही म्हणालात. प्रत्येक गोष्ट त्या त्या वेळी केली तर त्याचा उपयोग होऊ शकतो.
उपयोग होतो.
हं, हं.
कारण कसं असतं, जीवनसाथी तर पाहिजेच आहे, पण आत्ता सध्या आपल्याला अभ्यास बघायचा आहे, आपल्याला पुढे जायचंय, आपल्याला जॉब शोधायचा आहे, बिझनेस करायचा आहे, आणि तिथे पण पुढे खूप स्पर्धक उभे आहेत पहिलेच.
हं. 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 हं.
मग त्या ठिकाणी तुम्हाला टिकण्यासाठी, तिथपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला किती एकाग्रता पाहिजे हम्म आणि मग तुम्ही रिलेशनमध्ये येतात, जोपर्यंत तुम्ही व्यवस्थित तुमची वेवलेंथ मॅच होते तोपर्यंत तुम्ही चालता ते, पण एक वेळ येते की तिथे ब्रेकअप होतो.
हं. आणि तेवढा वेळ पण दिला पाहिजे. ब हं. हं. हं.
मग ब्रेकअप झाल्यानंतर तुम्ही जेवढे आनंदात होते अगोदर ना, त्याच्या कैक पटीने तुम्ही दुःखात जाता ते आता.
हो.
मग दुःखात गेल्यानंतर मग आता काहीच तुम्हाला चांगलं वाटत नाहीये.
हं.
ज्या आई वडिलांनी तुम्हाला आतापर्यंत इतकं छान सांभाळलं, प्रत्येक गोष्टीचं मार्गदर्शन केलं, आज त्यांच्या पुढे परत एक प्रश्न उभा केलाय तुम्ही की आता काय करायचं.
हं, हं. हं. हं.
म्हणजे त्या आई वडिलांना आपल्या जबाबदारीमधून मुक्त करण्याची सुद्धा ही वेळ असते की त्यांना पण असं वाटलं पाहिजे की नाही, माझा मुलगा किंवा माझी मुलगी समाजामध्ये खूप सेफ आहे, खूप छान शिकते आणि ते त्यांच्या पायावरती उभं राहतील.
हं. हं.
ही सुद्धा आपली एक जबाबदारी, ह्याकडे सुद्धा आपण लक्ष ठेवायला पाहिजे.
हं.
मग त्यासाठी मेडिटेशन आपल्याला मदत करतो की कुठलंही रिलेशन असू द्या, पण त्या रिलेशनमध्ये एक डिस्टन्स मेंटेन करणं गरजेचं आहे.
हं. हं.
आपल्याला सगळ्याच नात्यांना घेऊन चालायचंय. कुठलं नातं खूप जवळचं, कुठलं नातं खूप दूरचं नाही.
हं.
मग ज्यावेळेस तो डिस्टन्स आपण मेंटेन करतो त्यावेळेस आपण त्या रिलेशनला जास्त काळ जगवू शकतो, जास्त काळ ते रिलेशन आपल्याबरोबर चालू शकतं.
हं. बरोबर.
त्यामुळे प्रत्येक नात्यामध्ये एक वेळ असते, एक त्याचा महत्त्व असतं, हे आपण समजून घ्यायला पाहिजे.
हं.
आणि ही समज जर कमी पडली तर लवकर आपण फेल होऊ शकतो.
बरं. हं.
मग ही समज मिळवण्यासाठी आपल्याला एकाग्रता पाहिजे. एकाग्रतेसाठी मेडिटेशन सगळ्यात जास्त मदत करतं.
Unch Bharari घेऊया Unch Bharari, Unch Bharari घेऊया उंच भरारी.